आता माझ्या मुलीची 500 पुस्तकं आहेत 3 वर्षात आणि त्यातली 200-300 तिला माहिती आहे.
हं. बर.
त्यात काय आहे, काय गोष्टी आहेत.
का?
तिला वाचता तर येत नाही, पण ती आम्हाला वाचून दाखवायला सांगते. तिला काही महिन्याचे अंक लावले, म्हणजे किशोरचा अंक आहे, तर ती साधारण तिला वाचता येत नाही, पण ती सांगते हा किशोरचा अंक आहे, हा चिकू पिकूचा अंक आहे किंवा हे कुठलं पुस्तक आहे.
किशोर. हां. हां. हां.
तर वाचून खूप दाखवल्यामुळे तिला त्यात गंमत वाटायला लागली आहे.
हं. गंमत
स्क्रीन टाइम आमचा खूप कमी आहे, तिला फोन माहितीच नाहीये, मोबाईल फोन माहिती नाहीये.
कमी. नाही. बर.
आणि ती छान
म्हणजे मुलं रडायला लागल्या तर मोबाईल हातात देतात.
मला ना थोडं
<laughs> म्हणजे ते मोबाईल हातात असल्याशिवाय खात नाहीत मुलं, काय सगळं फार.
नाही नाही, it's too early to say, पण मी 3 वर्षात तिला फोन नाही दिलेला. ती स्क्रीन न बघता खाली बघून जेवते, जे जेवण वाढलंय ते, आणि ती सगळं जेवते, सगळ्या भाज्या खाते. तिच्यासाठी वेगळा स्वयंपाक केला जात नाही. कधीतरी तिला खूप कंटाळा आला तर ती म्हणते मी जेवते आणि तू गोष्ट वाचून दाखवतेस का?
बर.
सो <laughs> ही हायेस्ट एंटरटेनमेंट आहे आमच्या घरातली, ह्याच्यापेक्षा जास्त काही मिळू शकत नाही. मला असं वाटतं की तिला पण ती सवय आता लागतीये आणि त्यामुळे काय होतं, शब्दसंग्रह वाढतोय तिचा, जे माझ्या बाबतीत झालं, किंवा तिला कुठला शब्द कुठे वापरावा हे आपोआप कळतंय ऐकून ऐकून.
हं. हं. कळलं.
तर मला असं वाटतं की आपण फोन देऊन किंवा स्क्रीन लावून आपलं काम थोडंसं हलकं करतोय किंवा बाजूला टाकतोय का, पण ह्याचे दूरगामी परिणाम मला फार भयंकर दिसत आहेत.
का?
म्हणजे आत्ता आहे ना ते मूल लहान, तर त्याला एंटरटेन केलंच पाहिजे असं माझं म्हणणं आहे, कारण नाहीतर तो त्याचा हक्क आहे.
नाही. बरोबर.
त्याला स्वतःला स्वतःची करमणूक करून घेता येईपर्यंत आपण त्याच्याकडे लक्ष देणं ही त्याची गरज आहे.
बरं.
आणि मी हेही म्हणते की मुलांना कंटाळू नाही दिलं पाहिजे. मी कधी कधी रावी म्हणते मला कंटाळा आलाय, तर मी म्हणते छान, तुला थोडं रडावंसं वाटत असेल तर रडून पण घे, मोकळं वाटतं, लोळावंसं वाटत असेल तर लोळून घे.
काय छान. <unintelligible>
कारण कंटाळा येणं ही संकल्पनाच आपण बाजूला टाकलीये. मग नवीन निर्मिती होणार कशी? म्हणजे कंटाळा ही सर्जनशील असू शकतो ना. पण ह्या सगळ्याचं श्रेय मी वडिलांना देते माझ्या.
हं.